Shivtare यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली आणि या भेटीदरम्यान सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती समोर येते. गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन शिवतारे आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. शिवसेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांनी बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबत बैठक ही पार पडली. या बैठकीमध्ये शिवतारे यांच्या पुरंदर तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्यांबाबत प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असून त्याद्वारे विजय शिवतारे यांच्या मनातील सर्व प्रश्नांवर तोडगा काढण्यात यश आलंय. त्यामुळे आता गुरुवारी आपण या बैठकीतील चर्चेबाबत पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडणार असल्याचं शिवतारे यांनी म्हटलंय. बातमी आहे आदित्य ठाकरे यांच्या वक्तव्यासंदर्भात. मुख्यमंत्री शेती करायला गेले की नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांच्या रात्रीच बैठका सुरू असतात. आदित्य यांनी मुख्यमंत्र्यांना टोला लगावलाय.
बरं, तुम्ही महायुतीचा प्रश्न उपस्थित केलात की त्यांच्याकडे सुद्धा नाराजी आहे. अगदी रात्र रात्रभर बैठका सुरू असलेल्या दिसतात, कशा प्रकारे पाहता?
त्यांच्या अर्धेवेळी रात्रीच बैठका सुरू असतात.
तर प्रकाश आंबेडकर संदर्भात काय बोलणार? कारण त्यांनी.
मुख्यमंत्री शेती करायला गेले होते की नव्हते? आता मला वाटतं पौर्णिमा होऊन गेली दोन दिवस.